हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. लई दिवसांनी सकाळची आंघोळ केलंय, त्याच्यावर दत्त्याचा आणि माझा भांडण चालला. दत्त्याने आंघोळ नाही केल्या ना, फक्त ट्युओ लावून येलो.
केले आंघोळ मी.
तर बाकीचं सामान घेऊन गेले आहोत. जा सामान भाजीपालो जा बाजारात दिवशी भेटता ता सामान घेऊचा राहिलेला. मिरची असतात, कोथिंबीर असतात, गावच्या ठिकाणी बाजारा दिवशीच भेटता, इतर दिवशी भेटत नाही. तर आम्ही घेतला ह्या विश्ल्याचा घर, या किल्ल्यात जायचो रस्तो. तर आपण आता निघाला गोवळद्याक. खूप दिवसां पुन्हा एकदा दरवर्षीचा वार्षिक. चला गोवळद्याक जाऊया. बाकीचे सगळे पुढे गेले आहेत, साफसफाई वगैरे करून झाली असतली. आता वाजले दहा आणि बटाटी नेवची ठेवलेली. बाकी जा काय उरला सुरला, किती जरी नियोजन केला तरी एक वस्तू विसराकत होता काहीतरी, तर विसरलेली वस्तू वगैरे सगळा घेऊन आम्ही चाललो. चला जाऊया. रानात जाऊच्या पायवाटेन जात आहो, ज्या ठिकाणावर ढोरा वगैरे जंगलात सोडली जातात. थोटमवाडीतनं बाहेर पडला आणि शिवाऱ्यावर आपलं गोवळदो हा, ज्या गोवळद्याचा ठिकाण आहे त्याका शिवारो असं म्हणतात. ज्या ठिकाणी आपली सगळी मिराशीवाडीची जी जमीन आहे ती एकाच ठिकाणी सगळ्या मिराशांची जमीन आहे आणि व्हाळाच्या बाजूक असणारा असा ठिकाण. पूर्वीच्या काळात गुरा राखली जायची किंवा ह्यो जो देव हा तो मुक्या प्राण्यांचा देव म्हटलो जाता. ढोरा असतील, घरातली मांजरा, कुत्रे, पोपट असे जे काय पाळीव प्राणी असतील त्यांचो योग्य सांभाळ करण्यासाठी ज्या देवाची पूजा अर्चा केली जाता तो देव म्हणजे गोवळदेव. आज देखील ढोरा बहुतेकांच्या घरातली कमी झाली, परंतु ह्यो देव जो हा त्याका आज देखील त्याच भक्तिभावान पूजला जाता. आणि एक काहीतरी वार्षिक सगळ्यांनी मिळून वाडीतल्यांनी एकत्र मिळून काहीतरी शिजवायचा आणि ता कसा जरी झाला तरी थंय चांगलाच होता, ता गोड मानून खायचा. पण दत्तोनी मी जाता, पूर्ण दत्त्याचो बापूस येता. दत्त्याचो बापूस आहे वय करता. बारा वाजता जागा आमचा पुरा होता. तू ये, खराक जाऊ नको. अकडे दत्त्याचो नी कुळीत पेरलेलो हा, त्याची वय करतात. ही दत्त्याची खोप हवेली मग अशी आदांतरी दरबार केलेलो हा. दत्त्या कधी घातलं खोप? अरे
पावसात.
चला पुढे जाऊया. तर फायनली दत्तोनी मी मळ्यात इलाव, लय हैराण झाला. दत्तो इलो म्हणून नशीब, नाही तर मी फुगला असतोय. ही सगळी पाठी सगळी जमीन हा. दत्तो दत्त्याचे किती वापे दत्त्या कुळीदा? तीस तीस एक वापे कुळीदा दत्त्याचे. कुळीद होय तर विकत भेटती, पण दत्त्याकडे कुळीद महाग असतात मरणाचे. दत्त आपला सगळं रिचार्जचा जो खर्च हा तो त्याच्यातनं वर कमिशन काढता. तीनशे रुपयान घरात ना सांगितले नी तर साडेतीनशे रुपये पाहिली दत्तो सांगता. माका अडीचशेनच देत होय ना रे, नाही तर मरान काढीन मी. चला जवळ इला आता आवाज ऐकान तिकडनं गाडी घालती. हे बघा नितीनचा फार्म हाऊस. वा वा, हय नितीन झोपायचो. मळ्यात अजून सुद्धा वला मरणाचे पाय रुपतात. हे रोग चपलाचा दत्त्यान बघा काय केलं.
आणलंय आणलोय, वाघ धरून आणलोय, वाघ घेऊन इलय वाघ. होय सगळेजण तो गेलो डुकरासारख्या पेचत वहीतनाच. नितीनाच्या गाडी खाणार आता. ह्या इलाव जंगलात आम्ही. हे सगळी बारकी मंडळी इलिया पिला थोटमांची, धुरियांची, मिराह्यांची पिला होत. होय
गुलगुले करणार आणि साव हॅलो. हे दोन बाई बाई सोलूक बसले हो. हे दोन बाई सोलूक.
बटाटे दोन दोन भाग करून टाका उकडत आणलेले ठेवतात तो गारणा घाला कडकडावून. आमचो देव
त्यांच्याकडे दे. त्यांच्याकडे बटाटे विषय तो कट झाला.
मेले हे ना जवळजवळ सात तुकडे केले त्या नारळाचे. जोर जरा कमी लाव ना. <laughs> मरणाचा खोबरा खालाय.
बघ तो आवाज
चैतन आणि चंदन इले हेंका शाळा सुट्टी टाकू कारण व्हाय असता फक्त. देवपूजेचा कारण सांगान हात हलवत इले. हो आता उठलो आणि आंघोळ केल्यान.
बरोबर
दत्तो भारीच कांदो कापता रे, आयुष्यात पहिल्यांदाच कापताय.
रडलो रडलो रे रडलो.
बाकी लोकांची भांडी पण घाशीत, पण घराकडे कधी काम करूचो नाही.
घेवा.
फरसाणासाठी काय भारी कांदो कापले ना, वा वा. तो बघ पुजारी बाबा एकटोच पूजा करता. हा बाबा प्रसन्न झालो.
खोबरा पण टाकलं नाही तुला.
विचार नाही गाव.
तर हकडे खाण्याचा आणि कापण्याचं काम चालू हा.
ए सोनकडी भरून ती राया टोप काय बारको टोप आम्ही पाठवू गया.
म्हणूची आता आणलाच नाही आज.
माझ्याकडे कांदे दे.
हकडे डाळ उकाडता, इकडे भात झालो. वा वा भाई आचार्य
ए मी एका नाही होत नाही दादा
को म्हणान मरणाचा थंडा पियालो हा. उद्या सर्दी बिर्दी झाली की घराच्या बाहेर ठेवूचो हा.
कपच्यात गंमत.
लय मोठा
नमस्कार. किती काळजी ती नेमकं काय प्रॉब्लेम?
एक किलो खाऊन सपवले नी याकडे दत्त्यांनी चैतनान बाकीच्यांनी पण
ए बाबा, आम्ही डब्बल नाही खालो.
बटाटे उकडलेली वाळतात.
मी त्याका माहित गाडी घातलंय तुका माहित ना.
मजा चालली.
आणि ह्यो एक आमचो
ए कांदे ते सगळे घेऊ नको, कांदे एक्स्ट्रा आणलेले आहेत ते.
बघा किती लागतं ते अजून होय.
हे काप वाजता उठणारो माणूस इलो हा.
ए ह्यो बघा म्हणता याच्यात बघा म्हणता आणि
पूजेचं साहित्य आणले ना.
हे आनंद गाराणा घालता बघा आता.
मी मोठ्यात नाही घालत घरांना.
चैतन्य लो गाराणा घालू.
मनातल्या मनात.
मनातल्या मनात नाही घालू तर सरळ.
मी नाही, मनातल्या मनात घालतो.
ये रे.
मनातल्या मनात तो घालत नाही की.
आपल्याकडून जमत नाही. काय बोलतो असं बोलत
घाल घाल घाल
हा.
हा.
कर म्हणून घाल चल.
एम एल इंग्लिश बोलता तसं बोलता.
तरी पप्पा नाही
कोणा तुका न्हू
हय ठेवलं ना.
घरी जाणार होतं.
हय गेली होती.
काळी तर ना तापले की फुटत.
दिस मुंगी दिस फरसान.
हा
मुंगी दी फरसाण.
आठवता ना.
तो कांतो हा ना, तो कसं
होय, घाई गेलो मगाशी.
मी त्यांना चौकोनी कापूक सांगितलं, गोल कापले भांडवाला आपला.
नाही झाला गपरव झाला झाला सारखा विषय नाही झाला. मी इकडे आता एका ह्यो घाईवर इलो.
ना तो घाई नाही पिऊन नंतर जा काय असं काय.
हे चल पिळूया आपण दोघे. मग माका पण येऊचा काम नाही या पिळू. दाखवला
नको.
हम्म
बारा वाजता जेवतो विषय न. आता फरसान बिरसान थंडा बिंडा खा काय.
अगोदर हय बस पिशवी. अरे एक टोप द्या रे, कांदो या फडफडावतोय.
हे तुका येऊचा घरी घरी
दे तू भरपूर पिऊन दे. ना मीठ बघ जरा.
आधी दाखवतो एवढा वहिनीचा लाग.
हे तनया, तुमका मोबाईलवर नको म्हणून सांगितलंय ना. अकडे या भजी जरा, या अकडे या बाबू, भजी या का.
जेवीत नाही हं?
बघ पुढे तर घे मागा.
तो पण म्हणताय हात घालताना काढून दाखवतोय व्हिडिओ का म्हणून.
आम्ही त्याच्यात फुकट सारखं टावताव.
पापड बिपड सगळा संपला, शेवटी उरलेली मिरची भजी.
हा हा नक्की. ए विचार, आम्ही खाली फुकट ह्याच्यात साफ करतो हे.
लेवलला बस आहे.
बस बस. तुका नाही बोललोय मी. हा हॅलो गाय, मी चैतन्य पारकर, तो माझ्यावर आता दत्तुडी.
हा वेजू वेजू बायचं
नाही हो, माझ्या बरोबर तो कोण?
तुम्ही बघू शकता आता आम्ही जेवण उठलोय.
मिरची मेल्या मस्तच झाली हो. नाही, मिरची मेल्या मस्त झाली.
काय रे
तेवढे वाढलंस की खावते तेवढे पण खाऊ. मिरची व कुरकुरा.
ललित, बटाट्याची भाजी घालायची आहे.
तर जेवण बिवून सगळा झाला आणि सगळ्यानंतर एक मोठा काम येतात म्हणजे भांडी घासूचा. आणि भांडी घासू म्हणजेच मस्ती करू. आता हे सगळे व्हाळात इले आहेत. चला आता ह्यांची मजा बघूया. हे सगळे भांडी घासे. चैतनला भिजवले चैतन बापू रडाक लागलो कडे.
बाबू काय आला?
हिला एक वडून ते पाण्यात दगडा बिगडा आपटून झाला.
हा दत्त्या.
ते पुढे ना तिकडे तो दगड आहे ना मोठो, त्याच्या पुढे घालतो आणि बिंदू.
थांब थांब. हा, नसा, नसा. जा. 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 धर, धर.
मोबाईल.
अगं, वाच तू. अरे, माझा म्हणता. हा. ए. ए, ह्याचं काय? फोन आहे की काय? ए, काही नाही. तिथे घाल.
दत्त्या मिठी मारली वाहत जा. नाही नाही, दिल्या दिल्या एका ललितकडे. हसत खेळत मजा करत भांडी घासण्याचं काम चालू आहे. सगळे भांडी घासत, मी एकटो सुको आहे. जर थंय रवलोय तर माका पण भिजवतील म्हणून इकडे इलय हे पोरगे सगळे. लहान मुला मस्तीत नको म्हणून इकडे ठेवले नियत. आणि आता भांडी वगैरे घासून झाली की आम्ही इकडनं निघणार वाघ पिटाळू. पुढे जी माणसं गेली आहेत छो छो करत जायचा. कोकणात सगळीकडेच आज मोठ्या उत्साहात गोवळदेवाचो सण साजरो केलो जाता. तर हे इले स्पेशल पोरगे. तर हे आता प्रत्येक जण जशी जशी भांडी आणलेली आपापली तशी घेत जातात. ही तान्यान घेतल्यान.
थांब रे, थांब.
तुझी खयत
थांब, मी पण बोल तू.
चैतन पुरो भिजलो हा.
अरे बोल को.
सगळी भांडी वगैरे घेऊन आता जाणार. तर तू पुरो भिजलो हा. <laughs> लोळलो.
माझं ते.
आता येतात एक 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 एक. हा ये पिटा चोकरा वाघ पिटा.
राम राम पाहुणं.
ओय.
व्हिडिओ.
<laughs>